नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याकडे बऱ्याचदा आपले सकाळच्या संध्याकाळच्या पोळ्या उरलेल्या असतात आणि बऱ्याचदा त्या संपत नाही, एखादी पोळी पडलेली असते, तर अशा पोळ्या असतात आपल्याकडे. तर आपण आज त्या पोळ्यांचा मनोरा करणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या खूप सुंदर लागतो आणि असं वाटतं की आपण पोहेच खात आहोत का काय, अशा पद्धतीने आपण खूप छान ह्या ज्या पोळ्या असतात आपल्याकडे शिळ्या उरलेल्या, तर आपण त्या शिळ्या पो पोळ्या अशा हाताच्या साहाय्याने अगदीच बारीक चुरून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण अशा एकजीव करून म्हणजे त्याचे पूर्ण जर तुमच्याकडनं त्या हाताने होत नसतील तर मिक्सरच्या भांड्यामधून जरी काढल्या तरी बारीक भुगा तयार करायचा आहे. बघा असा बारीक भुगा तयार करून घ्यायचा आहे. हा मी हातानेच केलेला आहे, तर तुमची हाताने होत नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात जरी टाकले तुकडे करून तर आपण त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, मी कांदा घेतलेला आहे, हिरवे वाटाणे घेतले, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेतलेली आहे आणि इथे शेंगदाणे घेतले. तर आधी सगळ्यात आधी आपण कढई घेतलेली, कढईमध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि शेंगदाणे छान असे खरपूस तळून घेतलेले, तळून घेणार आहोत आपण. त्याच्यात आपण अगदी ते शेंगदाणे तेल तापल्यानंतर आपण अगदी ते बघा असे छान असे खरपूस तळून घेतल्यानंतर आपण ते बाजूला काढून घेणार आहोत. जे आपले पोळ्यांचा जो बारीक चुरमा केलेला होता आपण मग तर त्याच्यात ते काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण अगदी खरपूस करून घेतलेले आहेत आणि आपण ते सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत ते बघा. तर त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर छान अशी धुवून बारीक चिरून टाकलेली आहे. नंतर आपण हे कांदा, मिरची आणि वाटाणे हे सगळं त्याच्यात आपण त्या तेलामध्ये असं छान असं परतून घेणार आहोत, थोडंसं परतणार आहोत छान असं ते जोपर्यंत आपले वाटाणे कांदे असे बारीक तेलातच शिजत नाही तोपर्यंत आपण ते असं छान असं परतून घेणार आहोत. खूप सुंदर लागणार आहे. त्याच्यात अजून अद्रक लसूणची पेस्ट लागणार आहे आपल्याला, ती आपण नंतर टाकणार आहोत. जोपर्यंत वाटाणे कांदे असे असे बारीक शिजत नाही तोपर्यंत आपण तेलामध्ये ते परतून ठेवणार आहोत. वाटलंच तर वरतून त्याचं एक झाकण ठेवणार आहोत. तर माझा एका हातात मोबाईल होता आणि मी स्टँडला काही मोबाईल लावलेला नव्हता आणि त्याच पद्धतीने मोबाईल न लावता मी हा व्हिडिओ करत आहे. तर एका हाताने ते तुम्हाला दाखवत आहे. तर कांदा आणि आपल्याला जे वाटाणे आहेत तर ते थोडं शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तेलातच परतवत आहोत आपण ते आणि थोडंसं मीठ टाकल्याने ते परतल्याने ते असे पटकन मऊ होतात, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपण त्याच्यावर एक झाकण ठेवून देणार आहोत.
पाच मिनटं असं ते शिजण्यासाठी आपण तिथे थोडंसं परतून आणि एक एखादा मिनटं असं त्याच्यावर आपण एक झाकण ठेवणार आहोत. आपण आता झाकण ठेवलेलं आहे बघा आणि आपले छान असे परतून झालेले आहेत आणि थोडंसं त्याच्यात मी आता मोहरी टाकलेली आहे आणि जिरं टाकायचं आहे आपल्याला. मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे आणि ते सुद्धा आपण असं छान मोहरी जिरं आधी मुद्दाम टाकलेलं नाहीये, कारण आपल्याला वाटाणे आणि कांदा थोडा शिजवून घ्यायचा होता, त्याच्यामुळे आपण. आणि आता बघा इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि ती पण आपण अशी थोडीशी परतून घेणार आहोत. अगदी छान असं हे आपण आता इथे परतून घेत आहोत. तर माझ्याकडे ओली हळद होती, तो ओली हळद मी बाजारातनं आणलेली होती. तर ओली ओली हळद जी होती ते मी किसून ती टाकलेली आहे. तुमच्याकडे जर आपली दळलेली हळद असेल ती टाकली तरी चालेल, पण मी ही ओली हळद मुद्दाम टाकली की छान लागते. मला ओली हळद खूप आवडत असते, त्याच्यामुळे मी ही ओली हळद त्याच्यात किसून टाकलेली आहे आणि तिच्याने असा छान असा रंग येणार आहे आपला. तर तुमच्याकडे जी हळद असेल ती टाकली तरी चालेल. आणि आपण जे आहेत आता हे जे आपण चूर केलेला आहे चुरमा, तर ते टाकून घेणार आहोत आपण पूर्ण. हे बघा असं आपण हे कढईत असं छान असं टाकून घेतलं आहे आणि थोडा गॅस कमी केलेला होता आणि आता आपण छान असा हा परतून घेणार आहोत. आणि बघा आपण बऱ्याचदा आपल्या शिळ्या पोळ्या अशाच पडत असतात आणि अशा जर सकाळ संध्याकाळच्या जर दोन पोळ्या असतील किंवा रात्रीच्या किंवा सकाळच्या असं, तर जास्त दिवसाच्या पोळ्यांचं काही करू नये, शिळं खाऊ नये. पण आपलं सकाळची पोळी असेल आणि संध्याकाळी जर असं काही करायचं असेल चटकमटक, तर खूप सुंदर असा हा मनोरा येतो. आमच्याकडे याला मनोरा म्हणतात, चुरमा म्हणतात किंवा सुग्र उग्र असं सुद्धा म्हणतात. तर असं छान ह्या शिळ्या पोळ्यांपासून आपल्याला झटपट नाश्ता बनवलेला आहे आणि खूप सुंदर लागतो. जे वाटाणे आहेत त्याच्यातले ते बारीक ते शिजून जातात असे छान आणि खायला खूप टेस्टी लागतो.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहते, काही ब्लॉग आणते. जर माझा चुरमा, माझं सुग्र उग्र आमच्याकडे तीन पद्धतीने किंवा मनोरा हे जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि बघा आपण आता इथे खूप छान असा झालेला आहे आणि आपण इथे आता बघा किती सुंदर दिसतो की जणू आपण पोहे पोह्यांसारखाच हा नाश्ता आहे आणि खायला खूप लागतो, छान लागतो. आणि बऱ्याचदा आपल्याला आवडत नाही की शिळी पोळी पडली ते मग आपण ती बाजूला टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने केली तर खूप छान आहे, खूपच सुंदर लागतो आपल्याला. बघा असं छान सुग्र उग्र तुम्हाला आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा.